आता सोलापुरामध्ये भाजपनं दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसला धक्का देत 4 माजी आमदार गळाला लावल्याची चर्चा आहे. मात्र यातील काही आमदारांच्या प्रवेशाला भाजपमधनंच अंतर्गत विरोध होऊ लागलाय. सोलापुरात तर भाजपच्या कार्यालयाबाहेरच भाजपच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. भाजप आमदार subhash deshmukh यांनी सुद्धा या इनकमिंग विरोधात नाराजीचा सूर आळवलाय. या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजप पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेणार याकडे लक्ष लागलंय. सोलापूरमध्ये भाजपात दुफळी,
पक्षामध्ये चांगल्या गुणाची, चांगल्या मनाची, चांगल्या विचारांची लोक आलीच पाहिजे. पण या पक्षामध्ये भ्रष्ट आणि कलंकित लोक जर येत असतील तर दक्षिण विधानसभा मतदारसंघातला
भाजपात इनकमिंगला विरोध,
आज येत आहेत ते सर्वजण जिल्हा परिषद पंचायत समितीवर नजर ठेवून येत आहेत.
भाजप नेतृत्व काय निर्णय घेणार?
हे मला तर असं वाटतं गुप्तचर पद्धतीने आत आलेत आणि परत गठ्ठ्याची गठ्ठा घेऊन जाण्याची भीती आहे. त्याच्यावर नेतृत्वाने ह्याच्यावर नीट विचार करायला पाहिजे असं.
सोलापुरातील भाजप कार्यालयासमोर आंदोलन करणारे कुणी विरोधी पक्षातले कार्यकर्ते नाहीत, तर हे आंदोलन खुद्द भाजप कार्यकर्त्यांनीच केलं होतं आणि याला कारण ठरलं भाजपातील इनकमिंग.
या ठिकाणी सकाळच्या 10:30 वाजल्यापासून
गावामध्ये आम्ही कुठल्या तोंडाने जायचं मॅडम तिथं?
या सगळ्यांचे पक्षप्रवेश माननीय
जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे 4 माजी आमदार भाजपच्या गळाला लागलेत. मात्र आता त्या प्रवेशाला भाजपच्या कार्यकर्त्यांनीच विरोध केलाय. मोहोळचे माजी आमदार rajan patil, मोहोळचे माजी आमदार यशवंत माने हे भाजपात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. तर शरद पवारांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जाणारे बबनदादा शिंदे हे देखील भाजपच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. तसंच काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने हे काँग्रेसची साथ सोडण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक भाजपचे कार्यकर्ते अस्वस्थ झालेत.
या सगळ्यांचे पक्षप्रवेश
नक्की पक्ष वाढला पाहिजे, पक्षाचा विस्तार झाला पाहिजे. पक्षामध्ये चांगल्या गुणाची, चांगल्या मनाची, चांगल्या विचारांची लोक आलीच पाहिजे. पण या पक्षामध्ये भ्रष्ट आणि कलंकित लोक जर येत असतील तर दक्षिण विधानसभा मतदारसंघातला विरोधासाठी.
म्हणजे आत्तापासूनच भांडायला सुरू करतील ती, हे सीट आम्हाला द्या, 4 सीट तिथं महापालिकेत द्या आम्हाला. किंबहुना सर्वांची पार्श्वभूमी काँग्रेसची असल्यामुळं एवढं सोपं नाही. हे मला तर असं वाटतं गुप्तचर पद्धतीने आत आलेत आणि परत गठ्ठ्याची गठ्ठा घेऊन जाण्याची भीती आहे. त्याच्यावर नेतृत्वाने ह्याच्यावर नीट विचार करायला पाहिजे असं मला वाटतं.
कार्यकर्त्यांनी आता निवेदन दिलेलं आहे, जे येणाऱ्या नेत्यांच्या विरोधामध्ये हे जे निवेदन दिलेलं आहे त्यांच्या भावना प्रदेश अध्यक्षांपर्यंत आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत, पालकमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम मी नक्की करेन आणि सर्व कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत त्याचा माननीय पालकमंत्री, प्रदेशाध्यक्ष आणि माननीय मुख्यमंत्री नक्की विचार करून निर्णय घेतील असं मला विश्वास.
सोलापूर जिल्ह्यातील अजित पवारांचे समर्थक बबनराव शिंदे, rajan patil, यशवंत माने यांसारख्या नेत्यांना भाजपनं आपल्या गळाला लावून अजित पवार गटाला मोठा धक्का दिल्याची चर्चा आहे. पक्षातील या संभाव्य गळतीमुळे अजित पवार देखील सतर्क झालेत. त्यांनी पक्षातील डॅमेज कंट्रोल करण्यासाठी कृषीमंत्री दत्तात्रय भरणेंना सोलापूरला धाडलं. भरणे यांनी घेतलेल्या बैठकीत बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजित सिंह यांनी हजेरी लावली.
मला वाटत नाही की शेवटी सोलापूर जिल्ह्यातल्या लोकांवरती अजितदादा पवार साहेबांचं प्रेम आहे, अजितदादा पवार साहेबांचं त्यांच्यावरती विश्वास आहे आणि त्या नेत्यांचं पण प्रत्येक अडचणीच्या काळामध्ये दादांनी सर्वांनाच मदत केलेली आहे. त्यामुळे ही नेते कुठला असा कोणी विचार करतील असं मला वाटत नाही.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी प्रत्येक पक्ष आपली ताकद वाढवण्याच्या प्रयत्नात आहे. यातूनच महायुतीत कुरघोडीचे राजकारण सुरू झालंय. यावरून विरोधकांना टीकेची आयती संधीच मिळाली आहे.
भारतीय जनता पक्षामध्ये संदर्भात एक फार मोठी म्हण आहे, ऐसा कोई सगा नहीं जिसको भाजपा ने ठगा नहीं, ऐसा कोई सगा नहीं जिसको बीजेपी ने ठगा नहीं. अजित पवार तो त्यांच्यासमोर की झाड की मुली आहे.
तुमचं काम हे जनतेला लुटणं आहे. मित्र पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसणं तुमचं काम आहे आणि तुम्ही 2019 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजीर खुपसला होतात, म्हणून तुम्ही गँग्स ऑफ ठग्सचे सरदार आहात.
बाहेरच्या पक्षातील नेत्यांच्या इन्कमिंगमुळे भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमधील असंतोष उफाळून आलाय. आता भाजपात इन्कमिंग सुरू असलेल्या या विरोधाच्या पार्श्वभूमीवर भाजपचे पक्षश्रेष्ठी या कार्यकर्त्यांची कशी समजूत काढतायत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, news18 Lokmat.